औरंगजेबाचा जन्म नरेंद्र मोदीच्या गावात झालाय. इतिहास पहा तुम्ही. दाहोद नावाचं गाव आहे अहमदाबादच्या बाजूला. औरंगजेब तिथे जन्माला आलाय गुजरातमध्ये, म्हणून आपल्याशी ते औरंगजेबी वृत्तीने वागतायत.
उद्धव ठाकरे आणि sanjay raut यांचं मानसिक संतुलन पूर्णपणे बिघडलंय. या दोघांना मानसिक सल्ल्याची, मनोवैद्यकीय उपचारांची गरज आहे. मुस्लिम मतांसाठी sanjay rautनं जनाची नव्हे तर मनाची लाज सोडून दिली आहे. आता तर त्यांची हिंमत मोदींची औरंगजेबाशी तुलना करण्यापर्यंत गेली आहे. उबाठा गटानं तर आधीच मराठी अस्मिता खुंटीवर टांगून मुघली मानसिकतेच्या काँग्रेसचं मांडलिकत्व पत्करलं. मुघली काँग्रेस आणि sharad pawarांच्या दबावाखाली येऊन उबाठानं अडीच वर्षात औरंगाबादचं नामांतर करण्यास टाळाटाळ केली. बाळासाहेबांच्या विचारांना तर उबाठानं कधीच तिलांजली दिली आहे, पण मुस्लिम मतदारांना खुश करण्याच्या नादात उबाठाच्या तोंडून हिंदुत्वावर शब्द निघेना. औरंग्याच्या कबरीवर फुलं उधळणारे उबाठाचे सगळे सोयरे होतात. औरंगाबादला sambhajinagar न म्हणणारे पवार साहेब उबाठाचे मार्गदर्शक आणि हितचिंतक होतात. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना म्हणायला उबाठाची जीभ जड होते. अहो, ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांनी आया बहिणींना सन्मान दिला त्याच महाराष्ट्रात तुम्ही महिलांचा जाहीर अपमान करता. दोन हजार चौदा आणि एकोणीस अशा दोन्ही वेळेला उद्धव ठाकरे आणि sanjay raut मोदींचं गुणगान गात होते. मोदींमुळेच यांचे दोन वेळा अठरा खासदार निवडून आले. पण जशी औरंग्यानं महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली तसंच उद्धव ठाकरे आणि sanjay raut यांनीही महाराष्ट्राच्या जनतेशी जनमताशी गद्दारी करून मुघली मानसिकतेच्या काँग्रेसशी संधान साधलं. पण तुमचं हे बेगडं हिंदुत्व आता जनतेच्याही ध्यानात आलंय. आणि राहिली गोष्ट मोदींची, तर अख्खा देश त्यांना पंतप्रधान बनवण्यासाठी प्रयत्न करतोय. त्यामुळे तुमच्यावर मात्र आता कायमचं घरी.
sanjay raut वेडपट आहेत हे नव्याने सांगण्याची गरज नाही. मात्र हा वेडपट माणूस आपल्या बेताल बोलण्याने लोकांमध्ये गैरसमज निर्माण करतो, भ्रम निर्माण करतो. sanjay raut यांच्या म्हणण्यानुसार औरंगजेबाचा जन्म गुजरातच्या दाहोद गावामध्ये झाला, म्हणजे narendra modi यांच्या गावामध्ये. अहो, ते गाव narendra modi यांचं नाहीये. narendra modi यांचं जन्मगाव हे वडनगर आहे. sanjay raut यांचं म्हणणं असं आहे की narendra modi यांची वृत्ती औरंगजेबासारखी आहे आणि ते त्याच भावनेने आपल्याशी वागत आहेत. आपल्याशी म्हणजे sanjay raut आणि उद्धव ठाकरे यांच्याशी. अहो राऊत, तुमचे नगरसेवक अजान पठणाची स्पर्धा घेतात. तुमच्या उबाठा गटाचा प्रचार करत असताना टिपू सुलतानच्या नावानं घोषणा दिल्या जातात. sambhajinagarचे तुमचे उमेदवार चंद्रकांत खैरे म्हणतात की नमाज पठण केल्यानंतर जी फुंकर मारली जाते त्यामुळे अनेक रोग नष्ट होतात, त्यामुळे नमाज पठण केलंच पाहिजे. आपल्या अडीच वर्षांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये उद्धव ठाकरे यांनी औरंगाबादचं नामांतर sambhajinagar असं केलंच नाही. वरतून ते असं बोलले की अरे मी म्हणतोय ना sambhajinagar ते आहे म्हणून, मग करायची गरज काय आहे. त्यावर परत तुमचे लाडके खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सुद्धा आपल्या अकलेचे तारे तोडले. sambhajinagar आच्या नामांतराविषयी जेव्हा त्यांना प्रश्न करण्यात आला तेव्हा अमोल कोल्हे असं बोललेले आहेत की sambhajinagar हे नामांतर करण्याची गरजच काय आहे. खरं तर अमोल कोल्हे तुमची राजकारणातच अजिबात गरज नाहीये, तुम्ही कृपया आपल्या मालिका आणि शूटिंगमध्येच व्यस्त राहा. narendra modi यांच्यावर टीका करत असताना उद्धव ठाकरेंच्या हे सुद्धा लक्षात राहत नाही की ही टीका आपल्यावर जबरदस्त उलटू शकते. sambhajinagar येथे प्रचार सभेतून भाषण करत असताना त्यांनी नरेंद्र मोदींवर टीका करताना narendra modi यांना असं आव्हान केलेलं आहे की तुम्ही माझ्यासारखं एकटं फिरून दाखवाच. अहो उद्धव ठाकरे साहेब, ते आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांच्याकडे खूप कामं आहेत, ते काही रिकाम टेकडे नाहीत, त्यामुळे ते तुमच्यासारखे एकटे वगैरे फिरणार नाहीत बरं का. आणि तसंही तुमच्या नशिबामध्ये एकटं फिरणंच आहे ना हो, कारण ज्याप्रमाणे तुम्ही काकांच्या मांडीवर जाऊन बसलात, सोनिया मातेपुढे लोटांगण घातलं, हिरव्या रंगाची शाल अंगावर ओढून घेतली, त्यामुळे तुमचे सगळे साथीदार तुम्हाला सोडून गेलेले आहेत आणि म्हणूनच हे एकटेपण नशिबात आलेलं आहे तुमच्या. आता राहिला प्रश्न फिरण्याचा, तर narendra modi ज्या प्रचार सभा घेत आहेत त्या आपल्या कुटुंबातील कोणालाही मुख्यमंत्री किंवा मंत्री बनवण्यासाठी घेत नाहीयेत. मात्र तुम्ही ज्या प्रचार सभा घेत आहात त्या तुमच्या मुलाच्या राजकीय भवितव्यासाठी घेत आहात, म्हणजेच aaditya thackeray यांचं राजकीय भविष्य घडवण्यासाठी तुमची ही सगळी धडपड सुरू आहे. आणि तुम्ही आपल्या प्रचार सभेतून हे जाहीरपणे कबूल सुद्धा केलेलंच आहे ना की तुमची इच्छा आहे की तुम्हाला तुमच्या मुलाला म्हणजे aaditya thackeray यांना मुख्यमंत्री बनवायचं आहे. पण जनतेनं जर मनावर घेतलं आणि त्याप्रमाणे मतदान केलं तरच ते शक्य आहे असंही तुम्ही बोललेला आहात. मात्र जनतेच्या मनात काय आहे ते आम्ही तुम्हाला आत्ताच सांगून टाकतो. aaditya thackeray यापुढे कधीही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणे हे केवळ अशक्य आहे, कारण त्यांच्यामध्ये एकतर राजकीय परिपक्वता अजिबातच नाही, ती असण्याचं कारणच नाहीये, कारण खाण तशी माती. तुमच्यातही राजकीय परिपक्वता अजिबातच नाही आणि तुमचा हाच वारसा तुमचे चिरंजीव पुढे नेटाने चालवणार आहेत. तेव्हा narendra modi यांनी काय करावं आणि काय करू नये हे सांगत बसण्यापेक्षा माझे कुटुंब माझी जबाबदारी हा जो नारा तुम्ही दिलेला होता तिकडे जास्त लक्ष द्या आणि तुमचे कुटुंब तुमची जबाबदारी नेटाने पार पाडा. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि sanjay raut रोज अमित शहा, narendra modi यांना औरंगजेबाशी जोडण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र उद्धव ठाकरेंसकट त्यांचा सगळा उबाठा गट हिरवा झालेला आहे हे नव्याने सांगण्याची गरज नाही. आणि जर इतकं हे हिंदू हिंदू करत राहतात, आम्ही हिंदुत्व सोडलं नाही असं म्हणतात ना, तर sanjay raut तुम्हाला खुलं आव्हान आहे. sambhajinagarमध्ये येऊन असदुद्दीन ओवेसीने तुमच्या मालकाची जी काही खिल्ली उडवली, टर उडवली, जी काही तुमची लायकी आणि अवकात काढली आहे ना, त्याला प्रत्युत्तर देऊन दाखवा आणि त्याच भाषेत बरं का. आणि जमत नसेल ना तर मग परत आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही हे भाषणातून आणि पत्रकार परिषदांमधून बोलणं बंद करा. मित्रांनो, खरं हिंदुत्व तर यांनीच सोडलेलं आहे. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तेरा तारखेला महाराष्ट्रातल्या मतदानाचा चौथा टप्पा आहे. कृपया घराबाहेर पडा, मतदान करा, कारण आतापर्यंत स्वतःला कट्टर हिंदुत्ववादी म्हणवून घेणारे उद्धव ठाकरे स्पष्टपणे हिरवे झालेले आहेत आणि ही आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे. कारण मतांसाठी ज्याप्रमाणे मुसलमानांना कुरवाळण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करत आहेत, त्यांच्या प्रचार सभांमधून टिपू सुलतानचा गौरव होत चाललेला आहे. यावरून पुढे नजीकच्या काळामध्ये उद्धव ठाकरे हे स्वतःहून या लोकांच्या मांडीवर जाऊन बसायला सुद्धा कमी करणार नाहीत आणि यांच्या या हिरव्या प्रेमापोटी हे आपल्या हिंदू मुलांचं भविष्य बर्बाद करतील. त्यामुळे मित्रांनो, घराबाहेर पडा, मतदान करा. हिंदू भावांनो, बहिणींनो, जागृत व्हा, भविष्यातले धोके ओळखा आणि कृपा करून मतदान करा. मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा आपापल्या परिचयातल्या सर्वांना मतदानासाठी प्रोत्साहित करा. अजून काय बोलणे, जाता जाता एकच गोष्ट पुन्हा सांगतो, मतदान अशा पार्टीला करा जी जिंकल्यानंतर भारतामध्ये फटाके वाजतील, पाकिस्तानमध्ये नाही. कारण पाकिस्तानचे मंत्री फवाद चौधरी आधीच बोललेले आहेत, दोनच दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की पाकिस्तानच्या विकासासाठी राहुल गांधी यांनी पंतप्रधान होणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, हे अजिबात होता कामा नये, यासाठी मतदान करा, नाहीतर तुमची पुढची पिढी तुम्हाला आयुष्यात कधी माफ करणार नाही. तेरा तारखेला भरभरून मतदान करा आणि चार जूनला गुलाल उधळण्यासाठी सज्ज रहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सोबतच आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला सुद्धा क्लिक करा. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा व्हिजिट द्या आणि सबस्क्राईब करा, कारण हा आपल्या सुरक्षेसाठीचा दुसरा उपाय आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर देखील करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.